नमस्कार. तुम्हाला सेक्स करताना काही त्रास होतो? तुम्हाला सेक्स करताना तुमच्या पेनिसमध्ये किंवा लिंगामध्ये असं वाटतं की खूप पेन होत आहे, तुमची स्किन फ्रीली मूव्ह होत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला पेन होत आहे आणि तुम्हाला जो सेक्शुअल प्लेजर आहे तो कमी भेटत आहे, तर तुम्हाला टाइट फ्रेनुलम हा आजार असण्याची शक्यता आहे. टाइट फ्रेनुलममुळे सेक्शुअल प्लेजर कमी होतो आणि तुम्हाला सेक्स करताना खूप जास्त त्रास होतो. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की टाइट फ्रेनुलमचा जो ट्रीटमेंट आहे ते प्लास्टिक सर्जन्स खूप चांगल्या पद्धतीने करू शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला जवळच्या प्लास्टिक सर्जनला दाखवणं फार गरजेचं आहे. The aesthetic hub जे की बानेर पुण्यामध्ये आहे, तिथे आम्ही तीन प्लास्टिक सर्जन टाईट फ्रेनुलमचा जो इलाज आहे तो खूप चांगल्या पद्धतीने करतो. त्याच्यामुळे जर तुम्हाला अपॉइंटमेंट बुक करायची आहे तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमची अपॉइंटमेंट बुक करता येईल. धन्यवाद.